तर मंडळी, आता आपण आपल्या देवडे गावातील खैरवाडे येथे आमचे मित्र आहेत, आपली माणसं या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सागर माईल यांच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आलोय. आणि इकडे तुम्ही पाहू शकता सर्व जे आपले गडकिल्ले आहेत, unisco ने आत्ताच आपल्या महाराष्ट्रातील 12 जे किल्ले आहेत त्यांना वारसा स्थळे म्हणून मान्यता दिलेली आहे. त्या सर्व जे आपले किल्ले आहेत ते दाखवण्याचा इकडे प्रयत्न केलेला आहे की आपल्यासाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी की आपल्या महाराष्ट्रातील या 12 किल्ल्यांची नोंद जागतिक स्तरावरती घेतल्या गेले. त्यामुळे सागरने यावर्षी ही थीम घेऊन आपला देखावा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याने बघा टॅगलाईन पण बरोबर दिले, जगाने महाराष्ट्र महाराजांच्या गड किल्ल्यांची नोंद घेतली तर आपण कधी घेणार? तर आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर आपल्याला देखील या गोष्टींची माहिती पाहिजे की कोणते कोणते गड किल्ले आहेत ज्यांची unisco ने नोंद घेतले. पूर्ण हे किल्ले इकडे तुम्हाला दिसत आहेत, थोडी त्याची माहिती घेऊया आपण. आणि हा जो देखावा बनवण्यासाठी महत्वाचा रोल होता सागर तर आहेच, सागर आहेच, सागरची कल्पना होती पण त्या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये उतरवण्यामध्ये त्याने सहकार्य केलं. त्याच्याशी आपण आता बातचीत करूया. त्याचं नाव कसं आपलं बाई?
माझं नाव प्रतीक गणपत माईल.
माईल. म्हणजे साधारण हा देखावा बनवण्यासाठी तुला किती वेळ लागला?
2-2.5 दिवस लागले, 2-2.5.
2.5 दिवस लागले. इकडे जे आपण हे बघतोय हे आहे ना पिक्चर आहे, म्हणजे फोटोज आहेत.
हा, होय होय.
आणि पण हे मात्र तू बनवलंय सर्व ना?
हा, बनवलेला आहे.
हे कशापासून बनवलेस?
ते गोंडपाट आणि POP.
Okay, गोंडपड आहे बघा इकडे, गोंडपड आणि त्याच्यावरती POP मारून मग कलरिंग वगैरे केलंय.
हा हा हा, कलर.
पण रंगसंगती वगैरे व्यवस्थित केली बघा एकदम, की जे आपले गडकिल्ले असतात त्यांची पूर्ण रंगसंगती.
हा
इकडे ओरिजिनल आहे ना?
हा, हे ओरिजिनल आहे.
हे काय लावले त्याच्यामध्ये?
ती मोहरी.
मोहरी लावले बघा, मातीचा पण वापर केलाय आणि पूर्णपणे म्हणजे इको फ्रेंडली अशा प्रकारचं हे एकंदरीत देखावा आहे. हे बाप्पा देखील पाहू शकता, त्यांच्या बाप्पाच्या हातात देखील आपली भगवी पताका या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला कोण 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 तुझ्यासोबत होते बनवण्यासाठी?
माझे वडील होते आणि
ओके ओके, का का
मोठे भाव होते तिथे नाही.
हा, काकांनी देखील मदत केलेली आहे.
हा.
आपल्या कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतो आणि प्रत्येक काही ना काही या ठिकाणी देखावा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सागरने यावर्षी आपल्या महाराष्ट्रासाठी जी अभिमानाची गोष्ट आहे, unisco ने नोंद घेतलेल्या 12 किल्ले या ठिकाणी दाखवले. आपण एक एक किल्ला साधारण बघूया. तर पहिला जिकडे तुम्ही किल्ला पाहताय सिंधुदुर्ग, नंतर आहे सुवर्णदुर्ग, इकडे आहे जिंजी आहे, इकडे शिवनेरी, प्रतापगड, इकडे पाहताय पन्हाळा, इकडे आहे खांदेरी, साल्हेर, रायगड आहे आपली राजधानी, इकडे आहे लोहगड, इकडे आहे राजगड आणि विजयदुर्ग. असे एकंदरीत 12 किल्ले आहेत ना. तर आपल्या महाराष्ट्रातील जनतेला देखील माहिती पाहिजे या गोष्टीची, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि थोडंसं बघा त्याला नॅचरल लुक देण्याचा प्रयत्न केला. इकडे पाणी देखील दाखवलंय बघा, सुंदर अशी या ठिकाणी देखावा सादर केलेला आहे. इकडे पाठ ठेवलाय बघा, साखव म्हणून दाखवलंच की काय, साखव म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सुंदर असं हे आहे. मूर्ती देखील मस्तपैकी एकदम बैठकीवरची आहे. ऍक्च्युली आतलंही बनवायचं होतं ना.
हो, ऍक्च्युली कसं आहे की थोडा म्हणजे वेळेचा अभाव झाला, नाही तर हे जे आजूबा आपले 12 किल्ले आहेत ते आपण एक ॲज असं मॉडेल म्हणून असे मॉडेल 3D models बनवून आपण याच्यावरती सेट करतो.
Okay ओके ओके ओके. तर आपला भाऊ सागर हा स्वतः इंटेरियर डिझायनर आहे. सागर, तुझी काय संकल्पना होती?
ऍक्च्युली कसं आहे, आता जे unisco जी आपली जागतिक संघटना आहे त्याने आता जस्ट एक 2-4 महिन्यापूर्वी आपले जे 12 किल्ले आहेत महाराष्ट्रातले, शिवाजी महाराजांनी जे किल्ले स्वतःच्या याच्याकडून बनवून घेतलेत, तर ते किल्ले त्यांनी घोषित केले आहेत आंतरराष्ट्रीय वारसा स्थळे म्हणून.
ओके,
तर ते म्हणजे तेच जसं तू बोललास की महाराष्ट्रासाठी ती खूप अभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर,
आणि सध्या तू बघशील तर आपलं गाव सुद्धा एक विशाळगडाच्या पायथ्याशीच आहे.
हा
म्हणजे ते जे सगळे किल्ले आहेत तेच त्याचं संवर्धन करणं एक आपलं बोलताना आद्य कर्तव्य आहे.
बरोबर
तर त्यानुसार आपण हा एक मेसेज दिला आहे की जे किल्ले आहेत त्यांच्या जपणूक करणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. म्हटलं मी मॉड्युलर ऍक्च्युली सागर हा स्वतः पेशाने इंटेरियर डिझायनर आहे.
हां,
त्या आपल्या फर्मचं नाव काय आपलं?
आपलं you designs.
You designs म्हणून त्याची फर्म आहे स्वतःची. तो इंटेरियर डिझाईन मुंबईमध्ये करतो, ऑल ओव्हर मुंबई की मुंबईच्या बाहेर देखील करू शकतो.
हां, हो, ऑल ऑफ मुंबई, बाहेर पण पुणे वगैरे. हो हो
त्याचा विचार होता की हे जे आपण आता त्याने हे पोस्टर लावलेस तू ना,
हो हो, आपण ते प्रिंट केलंय, 3D print.
print मारलेलं आहे, तर त्याला पूर्ण मॉडेल्स बनवायचा विचार होता, परंतु त्याला थोडासा वेळ लागतो.
हां हां
भविष्यात अजून पुढच्या वर्षी काहीतरी बघायला मिळेल आपल्याला.
हां, नक्कीच.
तुम्ही पाहू शकता पूर्ण हे सर्व किल्ले तुम्हाला दाखवले, याची unisco ने नोंद घेतलेली आहे. आपण देखील या गोष्टीची नोंद घेऊन अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी आहे, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण बातम्यांवर दाखवलं पण कोणते किल्ले वगैरे होते हे सगळ्यांना माहीत नाहीये.
ते एवढ्या डिटेल्समध्ये. बरोबर.
तर या देखाव्याच्या माध्यमातून सागरने हे पूर्ण 12 किल्ले या ठिकाणी दाखवलेले आहेत. इकडे पाहू शकता हे सागरचं घर आहे. इकडे हे सर्व आपले फॅमिली आहेत त्यांची. आपले किती फॅमिली आहे आपल्या घरामध्ये?
आपले 5 जण आहेत, 5 लोक, 5 फॅमिली.
5 जण आहेत. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगितलं की कोकणामध्ये अजून तरी गणपतीमध्ये वरसावळ ही प्रथा या ठिकाणी आलेली नाही. याचं कारण हेच आहे, जरी सर्व मुंबईला, बहुतेक मुंबईला राहत असतील ना, मुंबईला राहत असले तरी आपल्या सागरचे वडील आहेत, इकडे आई आहे.
हो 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 हो.
गणेश उत्सवानिमित्त सर्वजण आपण एकत्र येतो आणि पूर्ण एक पूर्ण कुटुंब म्हणून हा गणेशोत्सव हा सहभागी होतात.
हो, सगळं सहभागी होतात.
त्यामुळे वरसावळ नसण्याचं हेच मुख्य कारण आहे. तर असेच बाप्पाने आपल्या सर्वांना एकत्र राहण्याची सुबुद्धी द्यावी, आपल्या गावातील लोक देखील आपली एकी अबाधित राहावी अशी आपण गणपती बाप्पाकडे प्रार्थना करूया.
100.
आणि धन्यवाद सागर, तू कल्पना दिलीस आणि थोडं त्याला हा आता हा इथे गावी स्थायिक असतो, त्यामुळे त्याने 2-3 दिवसामध्ये हा पूर्ण स्ट्रक्चर तयार केलाय.
हा, ऍक्च्युली सगळं क्रेडिट ह्याचंच आहे, ह्याने सगळ्या गोष्टी तयार केल्या. हो हो.
फक्त त्याने नुसते आपण हे लावले असे पोस्टर, तेवढी मजा नसते आली, परंतु त्याने बघा स्वतः हा बरोबर दाखव, पूर्णपणे 100% त्यांनी दाखवले बघा.
हा, बरं आहे. एक सह्याद्री आहे, आपलं जसं सह्याद्री आहे तर त्या हिशोबात असे कडे वगैरे दाखवायचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये. हो हो.
POP आणि गोंडपट म्हणजे आपलं असतं, त्याचा वापर करून सुंदर असं केलंय.
हा, त्यावरती पेंट केलंय.
पुढच्या वर्षी अजून काहीतरी युनिक बनवण्याचं आपण बघायला मिळेल, आपली अपेक्षा करूया.
नक्कीच.
तर धन्यवाद सागर.
आणि तुझं पण धन्यवाद, तू आलास आमचं डेकोरेशन.
<laughs> नाही नाही, आपले जे कलाकार आहेत आता हे स्थानिक आहेत, तर त्यांना कुठेतरी आपण जगासमोर त्यांची कला गेली पाहिजे, हा आपला उद्देश असतो.
बरोबर बरोबर
त्या उद्देशातून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपले गावातील काय स्थळं असतील किंवा गणपतीतून खास करून असे जे देखावे करतो आपण, कारण ही प्रथा फक्त कोकणामध्येच आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आपल्याकडे फक्त घरगुती गणपती असतात, बाहेरच्या ठिकाणी सार्वजनिक गणपती असतात.
बरोबर. सार्वजनिक असतात.
प्रत्येकजण काही ना काही फक्त देखाव बनवत नाही, तर त्याच्यातून काहीतरी सामाजिक संदेश देण्याचा देखील प्रयत्न करतो.
सामाजिक.
तसा तू दिला असतात की हे जे आपले 12 किल्ले आहेत त्याचा जगाने त्या ठिकाणी नोंद घेतली, पण आपल्या महाराष्ट्रातील अर्ध्या पब्लिकला माहीत देखील नसेल, पण आता तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे 12 किल्ले कोणते आहेत हे लोकांना आज कळेल. त्यासाठी तुझं विशेष आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.